नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. गृह विभागाच्या माध्यमातून न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा या संचालनालयामध्ये भरतीला सुरुवात झालेली आहे. एकशे पंचवीस जागांसाठी ही भरती होत आहे. गट क आणि गट ड संवर्गातील या जागा आहेत आणि आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुमचं केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला वैज्ञानिक सहाय्यक अर्थात ज्याला आपण सायंटिफिक असिस्टंट म्हणतो ती होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये नेमके फॉर्म कधी भरायचे आहेत, परीक्षा कशी होणार, अभ्यासक्रम काय, वेतन किती मिळणार या सगळ्या अनुषंगाने आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये वैज्ञानिक सहाय्यक गट क अर्थात सायंटिफिक असिस्टंट ज्याला आपण म्हणतो त्या पदाच्या चोपन्न जागा आहेत आणि यामध्ये तुम्हाला या पदासाठी Payment भेटणार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे यस तेरा मध्ये. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो जवळपास तुम्हाला स्टार्टिंगलाच एक चाळीस पंचेचाळीस हजार रुपये पगार हा सुरू होतो. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये बघा शिक्षण काय लागतंय, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र, ठीक आहे, विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण, म्हणजेच केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असलं पाहिजे आणि ते ग्रॅज्युएशन तुमचं मिनिमम सेकंड क्लासमध्ये झालेलं असलं पाहिजे, ठीक आहे. बरं, हे नसेल तर न्याय सहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असली पाहिजे तुम्ही, ठीक आहे. चला आता किती जागा आहेत टोटल? चोपन्न जागा आहेत. यासाठी अनुसूचित जातीला सहा जागा आहेत, अनुसूचित जमातीला दोन जागा आहेत, एन टी ए ला दोन जागा आहेत, एन टी बी ला दोन जागा आहेत, एन टी सी ला दोन जागा आहेत, एन टी डी ला दोन जागा आहेत, विशिष्ट मागास प्रवर्गाला दोन जागा आहेत, आर्थिक मागास इतर मागास वर्ग अर्थात ज्याला आपण ओबीसी म्हणतो त्यांना अकरा जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला पाच जागा आहेत, ओपनला वीस जागा, अशा टोटल जागा आहेत चोपन्न. यामध्ये कधीपासून कधीपर्यंत अर्ज करता येईल आपल्याला, तर यामध्ये सहा फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा वयोमर्यादा किती लागते. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही अडोतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता. ओपन सोडून तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल, S C, S T, O B C, N T, E W S, तर तुम्ही त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात. जर तुम्ही प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. तुम्ही जर माजी सैनिक असाल तर सैनिकी सेवेमध्ये दिलेला सेवा कालावधी अधिकचे तीन वर्ष तुम्हाला इतकी सूट मिळणार आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर मागासवर्गीय, अनाथ किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटामध्ये येत असाल माजी सैनिक म्हणून तर मग त्रेचाळीस वर्ष अधिक सैनिकी सेवेचा कालावधी अधिक ते तीन वर्ष इतकी सूट असणार आहे. तुम्ही दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्ष, तुम्ही प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्ष, आणि तुम्ही जर पदवीधर अंशकालीन उमेदवार असाल तर पंचावन्न वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे.
चला आता नेमकी आपली परीक्षा होणार कशी आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, तर बघा या ठिकाणी शंभर प्रश्न असणार आहेत दोनशे मार्कांसाठी, म्हणजेच एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं मराठीचे पंधरा प्रश्न असतील, इंग्लिशचे पंधरा प्रश्न असतील, जी के जी एस चे पंधरा प्रश्न असतील, बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न असतील आणि रसायनशास्त्र म्हणजेच पदाशी संबंधित किंवा शिक्षणाशी संबंधित चाळीस प्रश्न. या ठिकाणी असे टोटल शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. चला मग नेमकं मराठीमध्ये काय आहे, इंग्रजीमध्ये काय आहे, सामान्य ज्ञानमध्ये काय आहे आणि बौद्धिक चाचणीमध्ये काय आहे आपण थोडक्यात समजून घेऊया. त्याच पद्धतीनं विषयाशी संबंधित जे प्रश्न आहेत त्यामध्ये काय आहे हे देखील समजून घेऊया. बघा आता यामध्ये मराठी मराठीमध्ये जे पंधरा प्रश्न आहेत त्यामध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, ठीक आहे, एवढंच विचारलं जाणार आहे. त्यामध्ये परीक्षेचा दर्जा हा इयत्ता बारावीच्या बेसवरती असणार आहे. इंग्रजीमध्ये स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर हे पण बारावीच्या बेसवरती असणार आहे. पुढे बघा, सामान्य ज्ञान ज्याला आपण जी के जी एस म्हणतो त्यामध्ये दैनंदिन घटना म्हणजे चालू घडामोडी असणारे, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींचं कार्य, सर्वसाधारणपणे भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल यांची रूपरेषा यावरील प्रश्न असणार आहेत. म्हणजे जी के जी एस मध्ये जे काही येतं ते सगळं यामध्ये विचारलं जाणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा बौद्धिक चाचणी ज्याला आपण रिझनिंग म्हणतो, उमेदवार किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतील. ठीक आहे, हे एक सोपं असतं, फक्त याची प्रॅक्टिस करावी लागते. ठीक आहे. त्यानंतर जो आपला पाचवा घटक आहे विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र व न्यायसहाय्यक विज्ञान संबंधित पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील आणि प्रश्नांचा दर्जा हा डिग्रीच्या लेवलचा असेल. म्हणजे तुमचं जे शिक्षण झालंय, ज्या पदासाठी फॉर्म भरतायत त्या अनुषंगाने तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत ऐंशी मार्कांसाठी, म्हणजेच टोटल शंभर प्रश्न झाले दोन दोनशे मार्कांसाठी आणि वेळ मिळतोय नव्वद मिनिटांचा. तर अशा पद्धतीनं हा पेपर होणार आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेच्या अनुषंगाने तुम्हाला परिपूर्ण गायडन्स व्हावं या हेतून इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेची रेकॉर्डेड बॅच तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये. यामध्ये संपूर्ण सिलेबस या पदासंबंधी कव्हर केलेला आहे. एका बॅचमधून तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. फक्त बॅच करायची आहे, बॅचमध्ये जेवढं शिकवलंय त्याला फक्त रिवाईज करायचं आहे. यश नक्की तुम्हाला मिळेल याची मी खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, खूप चांगली संधी आहे, संधीचं सोनं करा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.